जय शिवराय शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर जसं की तुम्हाला माहीत आहे, आपण यावर्षी दादा लाड तंत्रज्ञानाप्रमाणे एका एकरावर कपाशीची लागवड केलेली आहे. तर आज आपल्याला या प्लॉटला 75 दिवस पूर्ण झालेले आहे. यामध्ये आपण दादा लाड तंत्रज्ञानात आपल्याला लवकर येणारी कपाशीचे वाण निवडायचे असते. त्यामध्ये आपण राशी कंपनीचे स्विफ्ट हे वाण निवडलेले आहे. तर बघू शकता 75 दिवसाचा आपला प्लॉट आहे. लागवडनंतर जर आपण बघितलं तर 3 बाय अर्धा फुटावर आपण लागवड केलेली आहे. बघू शकता अर्धा फुटाच्या एक एक झाड आपण काही लेबरच्या सहाय्याने थोडं दूर झालेलं आहे. 3 बाय अर्धावर जर लागवड केली तर एकरी 30,000 झाडं बसतात, पण आपलं कुठं अशा प्रकारे अंतर कमी जास्त झालेलं आहे, पराठी काही बाद आहे. त्यामुळे आपण एकरी 20,000 झाडं जरी फिक्स आपल्या एका एकराच्या प्लॉटमध्ये 20,000 झाडं आपली नक्कीच बसलेली आहे. आणि आता आपली ही कंडिशन आहे. तर आपण यामध्ये फवारणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन कशा प्रकारे केले आणि समोरील नियोजन कसे राहील त्याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर फवारणी नियोजनमध्ये आपण आतापर्यंत जसं कपाशीला फवारणी करत आलेला आहोत त्याचप्रमाणे आपण फवारणी या दादा लाड तंत्रज्ञानात केलेली आहे. फक्त आपण जो कपाशीची वाढ करण्यासाठी टॉनिकचा वापर करतो मोठ्या प्रमाणात, तर या पद्धतीत आपल्याला टॉनिकचा वापर कमी करायचा आहे, कारण कपाशीची वाढ आपल्याला कमी ठेवायची आहे. 3 फुटाच्या आतच आपली कपाशी राहिली पाहिजे. त्यानुसार आपल्याला टॉनिकचा वापर कमी करून नियोजन करायचे आहे. तसेच खत व्यवस्थापन जर आपण बघितले तर 3 खत व्यवस्थापन आपण कपाशीला दिलेले आहे. पहिले आपण 15-15-15 सोबत 25 किलो युरिया अशा प्रमाणे पहिला खताचा डोस दिला होता. दुसरा आपण 10-26-26 आणि पोटॅश, आणि तिसरा आपण पुन्हा 10-26-26 आणि पोटॅश. एकच वेळा आपण युरियाचा वापर या प्लॉटमध्ये केलेला आहे, कारण वाढ जास्त झाली नाही पाहिजे कपाशीची, त्यासाठी. तर बघू शकता अशी हवा खेळते या प्लॉटमध्ये आपल्या, कुठेही दाटण झालेली नाही. तर अशा प्रकारे आपल्याला नियोजन करायचं आहे. युरिया आपल्याला कमी वापरायचा आहे, टॉनिक कमी वापरायचे आहे. तर या व्हरायटीबद्दल माहिती घेतली, खूप छान व्हरायटी मला वाटली. मावा तुडतुडा खूप कमी प्रमाणात या व्हरायटीवर आहे. राशी कंपनीची स्विफ्ट पहिलंच वर्ष या व्हरायटीचं आपल्याला लावण्याचं आहे आणि दादा लाड तंत्रज्ञानासुद्धा पहिलंच वर्ष आहे. तर एका एकरात जसं तुम्हाला सांगितलं मी 20,000 झाडं आपले बसलेले आहे.
तर 20,000 झाडं, एका झाडाला आपल्याला फक्त 20च बोंड या कपाशीला पाहिजे. 20 बोंड म्हणलं 20,000 झाडं, एक जरी आपलं बोंड 5 ग्रॅमचं बोंड जर झालं तर 20 बोंडाचं आपल्याला 100 ग्रॅम एका झाडापासून आपल्याला कापूस नक्कीच मिळू शकतो. 100 ग्रॅम एका झाडापासून. तर आपली 20,000 झाडं आहे तर सरळ सरळ आपल्याला 20 क्विंटल उत्पन्न एका एकरात यायला पाहिजे. तर बघू आपण आपल्याला कशा प्रकारे उत्पन्न यावर्षी येते, तर ते तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून माहीतच पडेल. तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता आपल्याला 4 ते 5 दिवसात आता कपाशीची आपल्याला शेंडा खुडणी करायची आहे. 3 फुटापर्यंत कपाशीची हाईट झालेली आहे. तर कपाशीची शेंडा खोडणी करून एखादा आपल्याला साधं बुरशीनाशकाची एक फवारणी घेऊन घ्यायची आहे. त्यामुळे बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव कमी होईल आणि शेंडा खुडणी केल्यामुळे आपल्या बोंडाचं भरण चांगलं होईल, बोंडाची साईज चांगली होईल आणि आपल्याला एकरी एका झाडाला 20 बोंड पाहिजे. त्यामुळे अशा प्रकारे एवढी जर हाईट झाली 3 फुटाची तर 20 बोंड कवर होऊ शकते. आपल्याला अतिरिक्त वाढ करायची गरज नाही. त्यामुळे आता 3 ते 4 दिवसात आपण लगेच शेंडा खुडणी करू, त्याचा देखील व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला देऊ. तर शेतकरी बंधूंनो, असे नवनवीन प्रयोग आपल्या शेतात आपण करत असतो. मागच्या वर्षी मी पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथे झालेल्या शिवारफेरीत अतिघन लागवड म्हणजे दादा लाड तंत्रज्ञान याचा प्लॉट बघितला होता. त्यानुसारच मी एका एकरावर लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. सध्यापर्यंत आपलं काम सुरळीत चालू आहे, काही अडचण नाही. बोंडाची साईज बघू शकता. गडफांदी काढल्यामुळे पूर्ण अन्नद्रव्य फळफांदीला मिळते आणि बोंडाची साईज चांगली होते. बघू शकता 75 दिवसाच्या प्लॉटमध्ये बोंडाची साईज. तर असा फायदा, असे नवनवीन तंत्रज्ञान आपल्या शेतकऱ्यांना अवलंबण्याची गरज आहे. पारंपरिक पद्धतीला थोडा फाटा देऊन नवीन नवीन संशोधन जे होत आहे त्याकडे लक्ष देऊन आपल्याला शेतीत बदल करणे गरजेचे आहे. तर आपल्याला एका एकरात किती उत्पन्न होईल, तुमचा अंदाज काय, कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.